पुन्हा एक उठाव होणार. उठावानंतर ऑपरेशन टायगर यशस्वी होणार. ठाकरे गटात उरलेले शिवसेनेत येणार. मंत्री प्रतापराव जाधव यांनी हे मोठं भाकीत केलंय. केंद्रीय आरोग्यमंत्री प्रतापराव जाधवांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. जसा Eknath Shinde यांनी उठाव केला होता तसाच एक मोठा उठाव पुन्हा होणार असून या माध्यमातून ऑपरेशन टायगर पूर्ण होणार असल्याचं प्रतापराव जाधवांनी म्हटलंय.
आज आदित्य ठाकरे राहुल गांधीकडे गेला, लोटांगण घालायला गेला का कशाला गेला काय, तो तर काही आता महाराष्ट्रासाठी निधी आणू शकत नाही किंवा विकासाचे काही मंजूर करण्याचे अधिकार राहुल गांधीला पण कुठं राहिलेले नाही. आणि म्हणून हे फक्त लोटांगण, आणि लोटांगण एवढ्यासाठी आहे की आता सर्व जवळचं गेलेलं आहे. आता मुंबई महानगरपालिकेमध्ये Congress चा आधार घेऊन आपलं काही जमते का याच्यासाठी आता हे, अ, मुंबईमध्ये प्राबल्य असणाऱ्या सर्व पक्षाच्या नेत्यांच्या समोर अक्षरशः उबाठाचे नेते आदित्य ठाकरे हे, हे लोटांगण घालताना दिसत आहेत.